आमचा नेमका उपवास काळ सुरू होतो आणि ही वालाची फेवरेट भाजी नेमकी ह्याच सीझनला सुरू होती, तेव्हा आम्ही वर्षभर अशा प्रकारे हे वालाचे दाणे साठवून ठेवू. तर ते कसे साठवून ठेवायची ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ह्या वालाच्या दाण्यापासून बऱ्याच अशा रेसिपीज आम्ही बनवतो. तर आपल्या चॅनलवरती बऱ्याच रेसिपी मी दिलेल्या आहेत, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. नमस्कार, Vasai Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. हे वालाचे दाणे साठवण्यासाठी या कोवळ्या शेंगा घ्यायच्या, कोवळे दाणे पाहिजेत. त्यासाठी इथे मी 2 किलो वालाच्या शेंगा घेतलेल्या आहेत. वालाच्या शेंगा सोलून झालेल्या आहेत आणि हे दाणे आता स्वच्छ निवडलेले आहेत, त्याच्यामध्ये कचरा वगैरे असेल तर. आणि आता स्वच्छ धुवून घेणार आहे, 2-3 वेळा धुवून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर अशा ह्या चाळणीमध्ये पाणी निथळून घ्यायचं आहे, त्यासाठी ह्या चाळणीत ठेवणार आहे. तर चांगले मस्त असे धुवून ह्यामध्ये असे घालायचे आहेत आणि 2 तास तरी पाणी निथळविण्यासाठी ठेवायचं आहे. तर हे स्वच्छ सगळे धुवून घेऊया. धुण्या अगोदर हे स्वच्छ करायचे, त्याच्यामध्ये कचरा वगैरे असेल तर काढून घ्यायचा. आणि ह्या संपूर्ण पाणी निघेपर्यंत आपण हे असेच 2 तास ठेवून देणार आहोत. तर आता पहा, संपूर्ण पाणी निघालेलं आहे. तर आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे. फास्ट गॅसवरती कढईमध्ये 1.5 चमचा तेल घ्यायचा आहे, मोठा चमचा घेतलेला आहे. आणि त्यामध्ये लगेच तेल तापलेलं आहे, तर त्यामध्ये लगेच आपण हाफ टीस्पून हळद घालायची आहे आणि 1 टीस्पून भरून मीठ घालायचं आहे. आणि त्यानंतर लगेच हे दाणे घालायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण दाण्याला हे हळद पावडर आणि मीठ लागलं पाहिजे, तेल वगैरे. तर छान असं व्यवस्थित परतत राहायचं आहे सतत. आपण 2 किलो शेंगा घेतलेल्या, तर त्याचे जवळजवळ 600-700 ग्रॅम दाणे निघालेले आहेत. तर ह्या 2 किलोच्या शेंगासाठी हे हळद आणि मीठ आणि तेल हे प्रमाण आहे. तुम्ही प्रथमच आमचा व्हिडिओ पाहत असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यानंतर बेल आयकन प्रेस करा, म्हणजे येणारे सगळे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही आमच्या ह्या छान छान traditional recipes मिस करणार नाहीत. फास्ट गॅसवरच आपण हे वालाचे दाणे परतत आहोत. तर हे पहा, इथे हे पाणी जे दिसते ते आपल्याला आटवायचं आहे. हे पाणी आटवल्यानंतर आपल्याला हे वर्षभर वालाचे दाणे व्यवस्थित टिकवून ठेवता येतात. 7-8 मिनटं झालेली आहेत आणि हे आपले वालाचे दाणे तयार झालेले आहेत. संपूर्ण पाणी आटलेलं आहे. गॅस बंद करायची आहे आणि 1-2 मिनटं असं परतत राहायचं आहे.
हळद पावडर लावल्याने दाण्यांना सुंदर रंग आलेला आहे. आता ही कढई आपण बाजूला ठेवून हे दाणे थंड होईपर्यंत तसेच ठेवून देणार आहोत. आता हे वालाचे दाणे अगदी थंड झालेले आहेत. तर आता आपण हे झिपलॉक बॅगमध्ये घालून ठेवणार आहोत. तर आपल्याला जेवढी भाजी लागेल किंवा एखादा हे वालाच्या दाण्यापासून भरपूर अशा रेसिपीज आमच्याकडे आम्ही करतो. त्यातल्या मी बऱ्याच रेसिपीज आपल्या ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या आहेत, आमच्या चॅनलवर दाखवलेले आहेत, तर ते तुम्ही पाहू शकता. तर आपल्याला जेवढे ज्या रेसिपीसाठी दाणे लागणार आहेत त्याप्रमाणे ते भरून ठेवायचे आहेत. तर इथे मी छोट्या पिशव्या घेतलेल्या आहेत झिपलॉकच्या आणि त्यामध्ये मी हे भरून ठेवणार आहे. आणि वर्षभरात वालाच्या दाण्यापासनं कोणतीही रेसिपी तुम्ही बनवू शकता. अगदी वालाच्या जसे शेंगा असतात ताज्या तसे हे दाणे तुम्ही कधीही वर्षभरात कधीही वापरले तरी ते ताज्या दाण्यासारखे लागतात. तर अशा प्रकारे तुम्ही भरू शकता. पण आमच्या वसईमध्ये आम्हाला ही भाजी एवढी आवडते की वर्षभर थांबेपर्यंत हे वालाचे दाणे आमचे राहत नाही, तर लगेच संपून जातात. आता ह्या वालाच्या दाणे भरलेले बॅग आहेत त्या फ्रीझरमध्ये ठेवायच्या आहेत आणि वर्षभरात तुम्ही कधीही ह्या वापरू शकता. आमचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.